जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांचा उरण- रायगड येथे पादुका दर्शन सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांचा पादुका दर्शन सोहळा मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहापासून श्री कानकेश्वरी मैदान, नवघरपाडा बसस्टॉप शेजारी, तालुका उरण, जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आला आहे. या शुभदिनी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या सिद्ध पादुकांसमवेत गुरुपूजनाचा, उपासक दीक्षेचा, प्रवचनाचा व दर्शनाचा लाभ उपस्थित भाविक भक्तांना व हितचिंतकांना मिळणार आहे. तसेच या दिवशी कार्यक्रमाठिकाणी हजारो हितचिंतक, भक्त, उपासक दीक्षा घेणार आहेत. जगद्गुरु श्रींच्या या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने प्रवचनाच्या माध्यमातून अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार यांची सांगड घालून सुखी जीवन कसे जगता येईल, मानवी मनाचा विकास कसा साध्य होईल, तसेच भारतीय संस्कृतीचे जतन यावर उद्बोधक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी या महन्मंगल समयी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून गुरुपूजनाचा, प्रवचनाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती आयोजक स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांनी केला आहे. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, उरण.
प्रकारे आपल्या या चातुर्याचा उपयोग करून अध्यात्म वाढवा, पुण्य वाढवा, की जेणेकरून जितकं पुण्य वाढेल तेवढं आपल्याकडून झालेल्या ज्या चुका आहेत तिकडे दुर्लक्ष होईल, तिकडे माफी मिळेल आणि आपोआपच आपण मोक्षाचे वाटेकरी होऊ. ही सगळी चर्चा कशासाठी चाललेली आहे? नवरा बायको एकत्र येतात, त्या चर्चा कसली चालते? संसाराची. इथे आपण कोण आलोय? गुरु शिष्य आलोय. चर्चा कसली होणार? परमार्थाची. परमार्थ म्हणजे काय? स्वतःचा मोठा अर्थ. ज्याला स्वतःचा मोठा अर्थ समजला त्याला साक्षात्कार म्हणतात, त्यालाच अपरोक्ष ज्ञान म्हणतात, त्यालाच आत्मज्ञान म्हणतात. हे आत्मज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे, त्यावेळी जन्म मरणाचं येणं येऱ्या धारा चुकणार आहेत. त्याच्यासाठी हा सगळा प्रपंच चाललेला आहे. त्या त्या प्रपंचात सहभागी व्हा, या प्रपंचाचे अधिकृत सदस्य व्हा आणि जन्माचं कल्याण करून सर्वच वाहिले मग कशा उपाव. आम्ही संत संघात येतो, गुरु केलेत, गुरूंची गळ्यामध्ये माळ घातले, तरी काळजी आपली काही सुटत नाही. संत संघाला कानाला घरी कोण नाही ना. अरे स्वामींना घरी ठेवा आणि तुम्ही संत संघाला या. सखूबाईने काय केलं? सखूबाईने विठ्ठलाला घरी ठेवला आणि ती गेली पंढरीला, म्हणून मोक्ष मिळाला. तसं घर सांभाळायला स्वामींना ठेवा. गरज.